जब तक सूरज चांद रहेगा, अरे जब तक सूरज चांद रहेगा, परम पूज्य डॉक्टर बाबासाहेब।
गच्छामि संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि, बुद्धं शरणं गच्छामि। या ठिकाणावर आंबेडकरी चळवळीचा ढाण्या वाघ आदरणीय विजयदादा वाकोडे यांचं शेवटचं भाषण आंबेडकरी चळवळीचा स्वाभिमान जिवंत ठेवणारं शेवटचं भाषण ठरलेलं आहे. याच ठिकाणावरून आंबेडकरी चळवळीतल्या सर्वांना आव्हान केलं होतं विजयदादा वाकोडे यांनी की अरे जगायचं तर वाघासारखं जगायचं आणि मरायचं तर वाघासारखं मरायचं. हा वाघाचा सारखा
इकून या म्हणा, इकून. आता पोलीस. किशोर.
धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि.
जाण्यासाठी रस्ता मोकळा करावा. समता सैनिक दलांनी थोडं समोर यावं आणि थोडा रस्ता मोकळा करावा. लातूरवरून भिक्खू प्रज्ञानंद थेरो हे उपस्थित आहेत. आंबेडकर यांच्यावर अंतिम संस्कार करायचे आहेत.
अतिशय दमानं उचला. इथं एवढे एक लाख भीमसैनिक आहेत, कोणाला ताकद लावायची गरज नाही. नुसता हात जरी लावला तर वाकोडे बाबा तिथपर्यंत जाणार आहेत. कोणी गरजा करू नका, जेवढे समोर आहेत त्यांना जाऊ द्या, आरामशीर घ्या, सावकाश जाऊ द्या. राहुल वरवार सर, आयुष्य Rahul Sable sir, Rahul Awale sir.